आपण पाहिजे असेल कल्याण आणि आज ठाण्यामध्ये खूप मोठ्या संख्येत लोक स्थानिक नागरिकांनी प्रतिसाद दाखवला एक वेगळा उत्साह दिसत होता आणि हे स्पष्ट आहे की इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती त्यांच्याच मागे लोकांचा आशीर्वाद आहे त्याच सोबत आहे ठाण्यात म्हणजे तर विचारे साहेब ते परिवर्तन नाही पण जे जे आहे ते नक्की परिवर्तन होईल देशात आणि महाराष्ट्रात परिवर्तनाचे वारे वाहू लागले आजी त्याच्या सभेमध्ये होत्या त्यात पण बारामतीमध्ये मला वाटतं त्यांचं बघितलं नाही पण काल आपण पाहिलं असेल जे बाहेर मुख्यमंत्री तिथून पण लोक त्याच सभेतूनच पळून जातात अक्षरशः पळून जातात कारण आता सगळ्यांना माहितीये खोटं बोलण्याची सवय आहे त्यांना आणि रडण्याची सवय महाराष्ट्र सहन करून घेणार नाही महाराष्ट्र भूल थापानं बळी पडणार नाही आणि खोटं ऐकून घेणार नाही आपण पहिलेच बसून त्यावेळी एकदा चॅलेंज दिलेलं आहे समोर चॅलेंज चॅलेंज स्वीकारण्यासारखे लोक पाहिजेत मी त्यांना गेले दोन वर्ष सांगतो की स्वतःच्या पदाचा राजीनामा द्या तर त्या निवडणुका जवळ आल्या दोन वर्षाचं त्यांनी दिलं असता तर कुठेतरी मजा आली असती महाराष्ट्राने देखील पाहिलं असतं ठरवता आलं असतं पण असं आपण पाहताय की ना उद्योग खात्यावर चर्चा करण्यासाठी चॅलेंज स्वीकारलंय ना काहीच आता महानगरपालिका पण निवडणुका दोन अडीच वर्ष घेतल्या नाहीये मला वाटतं की आपण पाहिलं असेल प्रत्येक शिवसैनिका रस्त्यावर जे जोशात जल्लोष दिसत होता एक उत्साह दिसत होता जिद्द दिसत होती ताकद आहे आपल्याला पुन्हा एकदा ठाण्यात मतदानाच्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची दिसली दोन वर्ष देत होते ना पण हा ते गद्दारीच होत सगळ्यांना माहिती आहे ते शेतीबद्दल पण माहिती आहे त्यांच्या अशाच नवनवीन बातम्यांसाठी टॉक इंडिया न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा